मांजर्डे येथे भव्य किल्ले स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पार पडला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मांजर्डे मंडळ यांच्या वतीने दीपावली सुट्टीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक भव्य किल्ले स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेद्वारे छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर संभाजी महाराज यांनी उभारलेल्या किल्ल्यांचा इतिहास, वारसा आणि शौर्यजागर जनमानसात रुजविण्याचा सुंदर प्रयत्न करण्यात आला. या किल्ले स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता श्री हनुमान मंदिर, मांजर्डे येथे पार पडला. समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून मांजर्डे ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्री मोहन नाना पाटील, श्री बाळासाहेब आबा पाटील, श्री विकास भाऊ गायकवाड, श्री प्रकाश जाधव सर, श्री सुरेश भाऊ खराडे, श्री अनिल खराडे, श्री रमेश साळुंखे साहेब, श्री मोहन मोहिते सर, श्री दिलीप भाऊ मोहिते आणि श्री विशाल खराडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी श्री नितीन सूर्यवंशी, श्री हणमंत आप्पा चव्हाण, श्री नितीन साळुंखे, श्री भागेश जाधव, श्री अजिंक्य जाधव, श्री महेश बंडू शेटे व चिंटू मोहिते हे मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत लहान व मोठा अशा दोन गटांमध्ये सहभाग नोंदविण्यात आला होता. विजेत्या किल्लेदारांना रोकड बक्षिसांसह वही, पेन व झेंडा देऊन गौरविण्यात आले. लहान गट पहिली ते सातवी पर्यंत प्रथम क्रमांक 1501 रुपये, प्रथमेश विश्वास मोहिते, कौलारू सौजन्य, डिलाईट हॉटेल, कवलापूर. श्री योगेश भैया पाटील द्वितीय क्रमांक 1001 रुपये, विवेक मनोज राजमाने, खडूक सौजन्य, मोरया बाजार, मांजर्डे. श्री संदीप गोविंद मोहिते तृतीय क्रमांक 701 रुपये, सर्वेश उमेश मोहिते, बाहेरील वाडा. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्साही वातावरणात पार पडले. बक्षीस वितरण समारंभानंतर सर्व मान्यवरांचे, दात्यांचे आणि सर्व स्पर्धकांचे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मांजर्डे मंडळ यांच्या वतीने मनःपूर्वक आभार मानण्यात आले. जिल्हा सांगली संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
चांगल्या पद्धतीची निर्माण झाली किंवा ही पूर्वीपासून चालू झालेली परंपरा तुम्ही आम्ही पुढं नेत आहोत, याचा निश्चितपणे तुम्हा आम्हाला अभिमान वाटावा अशीच ही गोष्ट आहे. यामध्ये दिलीप भाऊनी हे यापूर्वी जनजागृती करणं किंवा शिवव्याख्याते गावात आणून मुलांच्या पुढे आपापल्या घरासमोर, आपापल्या गल्लीत, कधी ग्रुपनं कधी व्यक्तिगत असे काही किल्ले तयार केले आणि त्यातून शिवरायांच्या जीवनचरित्रातील प्रेरणा तुम्ही स्वतः घेतली आणि इतरांना प्रेरणा निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न केला. हा स्तुत्य प्रयत्न आहे. कोणतेही संस्कार हे बालवयातच घडतात, ते वज्रलेप होतात, ते आयुष्यभर पुरतात आणि.